माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलवर मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. मी आज बनवली खजूर मीठ खजूर ड्रायफ्रूट मिठाई. तर चला तर तुमच्यासोबत शेअर करते. याच्यासाठी मी इथे बदाम घेतले आहेत, त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे घेतले काजू. काजूचेही सेम तसेच छोटे छोटे पीसेसमध्ये तुकडे करून घ्यायचे. एकदम छोट्या छोट्या आकारमध्ये त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी इथे. तर बघू शकता तुम्ही इथे मी खजूर घेतलेला आहे. तर खजूरमधल्या चाकूच्या सहाय्याने आतल्या बिया आणि वरचे जो कठीण पार्ट असतो तो काढून घ्यायचा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही इथे की मी आतल्या खजूरच्या बिया आणि वरचा जो कठीण पार्ट असतो तो काढून घेतलेला आहे. अशा सर्व खजूरच्या बिया मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व खजूरच्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे जे आपण खजूरच्या बिया काढून घेतल्या असतात घेतलेल्या आहेत ते मिक्सर जारमध्ये टाकून आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याला रोस्ट थोडं करायचं आहे. हलकं हलकं रोस्ट करून घ्यायचं त्याला, म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये जो कच्चापण असतो तो थोडा कमी होतो. रोस्ट केल्यामुळे त्याची चव छान येते. मी दोन्ही ड्रायफ्रूट्स थोडे एक दोन ते तीन मिनटं रोस्ट करून घेतले. बघू शकता तुम्ही दोन चमचे तूप टाकून त्याच्यावर जी खारीकची आपण पेस्ट बनवली होती ती ती नॉनस्टिक पॅनमध्ये टाकून आपल्याला एक पाच ते सहा मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं याला मस्तपैकी परतून घ्यायचं. ह्याच्यासाठी नॉनस्टिक पॅनच वापरा वापरावं लागेल, नाहीतर नॉनस्टिक नाही वापरला तर खाली चिटकेल आपल्या भांड्याला. तर पाच ते सात मिनटं मी मस्तपैकी रोस्ट करून घेतलं, भाजून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले. हे सारे सगळे ड्रायफ्रूट्स पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
आपल्याला फॉईल पेपर किंवा बटर पेपरवर हे बॅटर ट्रान्सफर करायचं आहे आणि मस्तपैकी त्याची अशी गोल गोल गुंडळी गुंडळी होईल अशा प्रकारे त्याला सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान प्रकारे सेट झालेलं आहे आपलं. तर ह्याला चाकूच्या साहाय्याने आपल्याला हवा तो प्र आकार आपण देऊ शकतो. तर बघू शकता छानपैकी आपली खजूर ड्रायफ्रूट मिठाई तयार आहे. ही मिठाई तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता. अगदी पौष्टिक आणि छान अशी सुरेख तयार होते. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.